गेलेले दिवस परत येत नाही, येणारे दिवस कसे येतील हे सांगता येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षण हसत आणि मनमोकळेपणाने जगावा, मनमोकळेपणाने जगावा. सकाळ सकाळची कामं आणि धावपळ आटोपल्यानंतर मग मी बसली देवपूजा करायला. आज होता दिवस सोमवार. तर सोमवारची माझी इथे अशा प्रकारे पूजा सुरू आहे आणि पूजा करताना मी नित्यसेवा पण करते स्वामी महाराजांची. त्यानंतर माझी आरती वगैरे आटोपली अशा प्रकारे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी इथे आता आरती वगैरे पूजा वगैरे आटोपल्यानंतर आपल्याला महिलांना देवपूजा करणे, सकाळचे हे रोजचे आपले कामं असतात, तर ते सर्व कामं आटोपून घेणं खूप महत्त्वाचं असते. त्यानंतर मग मी पूजा आटोपल्यानंतर गेली किचनमध्ये आणि किचनमध्ये लागली माझ्या कामाला. मला करायचं होतं आज नाश्त्यासाठी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी रुपाली स्वागत करत आहे. तर आज आहे दिवस सोमवार. तर सोमवारी आता माझी पूजा वगैरे आटोपली, सकाळचे सर्व कामं आटोपले आणि त्यानंतर मग मी किचनमध्ये इथे आता नाश्त्याचं बनवायला घेत आहे. माझ्याकडे रात्रीच्या पोळ्या शिल्लक होत्या, तर आज मी बनवणार आहे चपातीचे कुटके. तर हे बघा, सर्वांच्या आवडीची ही रेसिपी आहे. लहान मुलांना पण आवडते आणि मोठ्यांना पण आवडते, सर्वजण आवडीने खातात असे हे पोळ्याचे कुटके आज मी बनवणार आहे. त्याला पोळ्याचा चिवडा पण म्हणतात आणि आपल्या विदर्भामध्ये कुटके हा शब्द म्हटला जातो. हा फार जुना शब्द आहे कुटके. पोळ्यांचे चिवडा हा शब्द स्टँडर्ड आहे. तर अशा प्रकारे आज मी बनवणार आहे पोळ्यांचे कुटके. तर मी तुमच्याबरोबर पोळ्यांची कुटक्यांची रेसिपी पण शेअर करणार आहे. आणि त्यानंतर करायचं आहे मला स्वयंपाक आणि मग बाहेर पण जायचं होतं. तर मी पटापट नाश्त्याचं आटपून घेतलं, कारण एकदाचा नाश्ता झाला म्हणजे आपणही निष्काळजी होतो, आपल्यालाही थोडा वेळ मिळतो कामं करायला आणि आपले जे शिल्लकचे कामं राहतात, आपल्याला जे काही करायचं असते ते आपण त्याला त्या गोष्टीला वेळ देऊ शकतो. तर आता मला इथे स्वयंपाक करणे आणि नंतर मग मोबाईलवर आपलं व्हिडिओ एडिट करणे हे पण कामं राहतात. तर मग मी आधी लवकर लवकरच स्वयंपाक आटपून घेत असते. आणि आज मला जायचं होतं चूल आणायसाठी, तर मी आज चुलीच्या शोधात परत जाणार आहे. मला आज चूल घ्यायचीच आहे, कारण मला तुमच्याबरोबर चुलीवरच्या रेसिपी, नवनवीन रेसिपी शेअर करायच्या होत्या, म्हणून मी चूल शोधून राहिली आता. तर इथे मी आता पोळ्यांचे बारीक कुटके करून घेत आहे. ते मग आता मिक्सरमधून हातानं बारीक नाही होत, तर मग मी ते मिक्सरमध्ये पण बारीक करून घेते.
मिक्सरमध्ये मस्त बारीक होऊन जातात कुटके आणि खाण्यासाठी पण छान लागतात, टेस्टी. तर अशा प्रकारे मी पोळ्यांचे कुटके तयार करून घेतलेले आहे. हे बघा, हे असे बारीक कुटके तयार झाले आणि इथे माझं चालू होतं कुटके तयार करणं आणि मी दिशा केदारसोबत गोष्टी पण करत होती, कारण आज दिशा विचार करत होती की आई आज रिझल्ट पण आहे 10वीचा, तर माझा रिझल्ट कसा लागणार, काय लागणार, तिचं माझं बोलणं सुरू होतं.
आज छान वातावरण आहे इकडे. आज ऊन कमी दिसत आहे. तर आपण बघूया आता ऊनचं काय होते ते. दुपारी जर ऊन नाही तपली तर माझा प्लॅन आहे की मी चूल शोधायसाठी आणखी कुंभारवाड्यामध्ये जाणार आहे.
तर मी तिला सांगितलं जितके मार्क्स मिळतील तितके मिळू दे, काही टेन्शन घ्यायचं नाही बेटा, कारण आपल्याला जेवढे मार्क मिळाल तेवढ्या समाधानी राहायचं असते.
तर आता मी खाली निघाली मम्मीकडे जायसाठी.
आता त्यानंतर मग मी निघाली चूल घेण्यासाठी. तर जाता जाता मला आंबा गेटजवळ एक ओल्या शेंगाची गाडी दिसली, तिथून मग मी शेंगा घेतल्या आणि आंबा गेटमध्ये गेली. तर तिथे मी कुंभारवाडा म्हणून आहे असं ऐकलं होतं, तर मग मी तिथे गेली. खूप लांब आहे आंबा गेटपासून, तर पूर्ण शोधलं पण मला चूल नाही मिळाली. त्यानंतर मग गेटच्या बाहेर आलो आम्ही दुसऱ्या साईडनं. तर तिकडून मागच्या साईडनं आल्यानंतर इथे मला शिवाचं मंदिर दिसलं छानपैकी. आज सोमवार पण होता, महादेवाचं दर्शन घेतलं आणि तिथला व्हिडिओ मी शूट नाही करू शकले. त्यानंतर मग महादेवाच्या मंदिराच्या बाजूनच होतं कृष्णाचं मंदिर. मग मी गेली कृष्णाच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर हे बघा, हे अशा प्रकारे कृष्णाचं मंदिर आहे. महानुभव पंथांचं हे मंदिर आहे. तर इथे एक हे एक मंदिर वेगळं आहे कृष्णाचं, काळ्या कृष्णाचं.
हे बघा हे
आणि इकडे बघा, इकडे पांढऱ्या कृष्णाचं हे एक मंदिर वेगळं आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम असं मंदिर आहे. खूप छान डिझाईन केलेलं मंदिर आहे. सर्व असं मंदिरात गेल्यानंतर मन खूप प्रसन्न होते. तर अमरावतीमधले जर तुम्ही असणार तर नक्की बघा आणि एकदा तरी दर्शन घ्या या मंदिराचं. तुमच्या मनालाही खूप प्रसन्न वाटणार दर्शन घेतल्यानंतर कृष्णाचं.
तिकडून जावं लागते मोठे.
ही बघा आता कृष्णाची अप्रतिम खूप सुंदर अशी मूर्ती आहे इथे. खूप छान मन असं कृष्णाला बघून मन तृप्त झालं माझं. खूपच सुंदर कृष्णाची मूर्ती होती ही, छान सजवलेली आणि खूप सुंदर. त्यानंतर मग मी निघाली परत आपलं यशोदानगरला. तिथे गेल्यानंतर बघितल्या मग मी चुला. इथे कुंभारवाडा म्हणून आहे यशोदानगरमध्ये, तर इथे मी चुलांचे भाव विचारत होती. भयंकर भाव आहे चुलांचे आणि गावाकडे तर खूप कमी रेटमध्ये मिळून जातात. आता शहरामध्ये म्हटल्यावर तर महागच असतात. तर मी ही एक चूल घेतली 200 रुपयाला आणि तावा पण विचारला, पण तावा ते खूप प्राईस सांगत होते. तर ठीक आहे म्हटलं, आपण परत दुसरीकडून एखाद्या वेळेस घेऊन घेऊ. तर आज मला उन्हात बाहेर गेल्यामुळे बरं नव्हतं वाटत, तर मग मी आज पोळ्या करायसाठी दिशाला सांगितलं. दिशानं पोळ्या शेकल्या आणि मी तिला लाटून दिल्या.
दिशा.
तर चला, तर आता मुलींना तर एवढं शिकवावंच लागतं की चल बाई पोळ्या कर, भाजी कर. कसं आहे, मुलांना वळण पण स्वयंपाकाचं पाहिजे मुलींना आणि अभ्यासाचंही पाहिजे, सोबत सोबत सर्व ॲक्टिव्हिटी पण पाहिजे. मी माझ्या मुलीला सर्व शिकवण्याचा प्रयत्न करत असते. मला असं वाटतं की माझ्या मुलीला सर्वच यावं, की तिला कुठलीही गरज पडली तर ती सर्व याच्यामध्ये तयार असली, रेडी असली पाहिजे करायला, कारण बाहेर शिक्षणासाठी तर मुलांना बाहेर जावंच लागतं पुढे चालून भविष्यामध्ये, म्हणून मी तिला सर्वच शिकवते. तर इथे आता मी पोळ्या लाटत होती आणि दिशा शेकत होती.
बंद करू.
तर मी बनवली होती आज सुकी वांग्याची भाजी आणि दिशाच्या आवडीचे काबुली चणे, कारण आज दिशाची डिमांड होती का चण्याचीच उसळ करावी, भाजी करावी, तिला आवडते म्हणून. तर मग मी आज चण्याचीच भाजी बनवली आणि रेसिपी मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार चण्याची. आणि इथे पोळ्या भात पण बनवून घेतला.
दिशा, रिझल्ट लागला आज, कसं वाटत आहे? गौरी, दीदीचा रिझल्ट लागला, तुला कसं वाटत आहे? एकदम चांगलं. एकदम कसं? एकदम कसं असते?
आता उद्या मला बनवायची आहे कारल्याची भाजी आणि कारल्याचं लोणचं, तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी माझ्या मम्मीने आधीच रात्री कारले चिरून ठेवले आणि त्यानंतर घेतलं मग आम्ही जेवण करायला. या सर्वांनी जेवायला. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.